गेम करण्यात येतोय का लोकांपुढे असं थेट विचारलं जात आहे.
एकदम सिरियस माहिती सांगतोय.
विश्वासजी, मी अमोल मिटकरींकडेही जाणार आहे या प्रश्नानंतर, या उत्तरानंतर.
आम्हाला काही सायकोलॉजिकल गेम खेळायची आवश्यकता नाही. आमच्याकडे ट्रॅक रेकॉर्ड आहे. दोनशे त्र्याऐंशी, तीनशे तीन, तीनशे तीन नंतर आमचं तीनशे सत्तरचं टार्गेट आहे. तेवढ्या सीटा येतात येतात आहेत. उद्या तुम्ही बघा, सुरुवातीपासून आम्ही जे नॅरेटिव्ह सेट केलं किंवा आमचं जे टार्गेट होतं, आम्हाला एन डी ए म्हणून चारशे जागा हव्या आहेत.
हम्म
त्या दृष्टीने प्रयत्न केले का? मोदीजींनी दोनशे चाळीसच्या वर सभा घेतल्या, अमित भाईंनी एकशे ऐंशीच्या वर सभा घेतल्या. इतरांचा सिरियसनेस काय आहे? आज यांचे मल्लिकार्जुन खडगे म्हणतात की आम्ही दोनशे पंच्याण्णव जागा मिळवणार. हे कुठून मिळवणार? त्याचा ते तपशील देत नाही. आमच्याकडे बेस आहे, तीनशे तीनवरून आम्ही तीनशे सत्तरवर जातो, आमच्याकडे बेस आहे. यांचा बेस काय आहे? याचाच अर्थ उद्या कृपा करून काँग्रेसनी आता हे असं म्हणू नये की समजा यांना दोनशे पंच्याण्णवच्या अगेन्स्ट आधीपेक्षा कमी म्हणजे बेचाळीसपेक्षा कमी जागा मिळाल्या तर एम व्ही एवर त्यांनी एम व्ही एम मशीनवर यांनी त्याचा ठिकरा फोडू नये, एवढीच आम्हाला यांच्याकडून अपेक्षा आहे. कारण यांचा ई व्ही एम हा यांचं एक ब्रह्मास्त्र आहे. उद्यापासून हे रडायला सुरुवात करतील आणि एक तर दोनशे पंच्याण्णव येणार की नाही येणार हे आधी त्यांनी ठरवावं.
हम्म बर,
येणार असतील तर ई व्ही एम मशीन त्यांनी मान्य केलेलं आहे, नसतील येणार तर यांचं रडगाणं आज रात्रीपासून सुरू होणार आहे.
ठीक आहे ठीक आहे. मला अमोल मिटकरींकडे जायचं आहे. अमोलजी, सगळ्यात आधी तर मला हे जाणून घ्यायचं आहे की अगदी लोकसभेच्या तोंडावरती अजित पवार आले आणि मग सगळं जे काही झालं ते महाराष्ट्रानं पाहिलं. एक पुरोगामी पक्षातनं येऊन आपण एका प्रखर हिंदुत्ववादी पक्षात सहभागी, म्हणजे त्यांच्यासोबत आलात, सत्तेत सहभागी झालात, काय वाटतंय म्हणजे एकंदरीत महायुती म्हणून लढताना नेमकं काय वेगळेपण जाणवतंय तुम्हाला?
आदरणीय अजितदादांनी घेतलेल्या निर्णयासोबत सर्व आमदार गेले, सर्व आमदारांचा तो एकमताने निर्णय झाला. महायुतीमध्ये आम्ही सहभागी झालो.
हम्म
शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा केंद्रबिंदू आहे आणि ज्यांच्यासोबत आम्ही युतीमध्ये गेलो त्यांनी काही आम्हाला विचारधारा सोडा असं म्हटलं नाही किंवा आमची विचारधारा स्वीकारा असंही म्हटलं नाही.
हम्म
स्पष्टपणे त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब असतील किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी असतील किंवा प्रधानमंत्री नरेंद्रजी असतील, यांच्यासोबत आमच्या पक्षश्रेष्ठींनी प्रफुल्लभाई असतील, दादा असतील, तटकरे साहेब असतील, यांनी सगळं स्पष्टपणे सांगितलं की महायुतीत आम्ही सहभागी होतोय, मात्र आम्ही आमची विचारधारा सोडणार नाही, त्या विचारधारेवर आम्ही कायम आहोत.
हम्म
हा एक भाग. लोकसभेच्या तोंडावर म्हटल्यापेक्षा जुलै महिन्यामध्ये मागच्या हा निर्णय ज्यावेळेस महायुतीमध्ये सहभागी झाल्याचा झाला तर निश्चितच विरोधकांचे टीकास्त्र, विरोधकांनी आमच्यावर बाण सोडले की यांनी विचाराशी द्रोह केला, विचाराशी गद्दारी केली, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला हरताळ फाडली, असं जरी ते बोलले असतील तरी तुम्हाला सांगतो, महायुतीचा उद्याचा महाराष्ट्रातला जो निकाल असेल तो या सगळ्या प्रश्नाचं उत्तर देईल.
हम्म हम्म
आम्ही ज्या महायुतीमध्ये सहभागी झालो ते विकासाचं व्हिजन घेऊन पुढे आलो. यांच्याकडे आजपर्यंत प्रधानमंत्री पदाचा चेहरा आमच्या विरोधकांकडे नव्हता.
बर बर.
कालपर्यंत तर एक्झिट पोलमध्ये कोणीही प्रवक्त्यांनी बोलू नये असं काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी जाहीर केलं होतं.
हम्म.
कालपासून त्यांचे प्रवक्ते पण बोलायला लागलेले आहेत, त्यांना तो बोलण्याचा अधिकार पण आहे. पण मी तुम्हाला सांगतो की महायुतीमध्ये गेल्यानंतर आम्ही आमची विचारधारेशी कायम आहोत आणि त्याच विचारधारेला धरून आम्ही ज्या सीट लढतोय त्यामध्ये आम्हाला शत प्रतिशत यश येणार.